मल्लखांब या स्पर्धेमध्ये तामिळनाडूमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती ना, त्यामध्ये द्वितीय क्रमांक जळगावच्या संघाने मिळवलेला आहे. तर जळगावसारख्या ठिकाणावरून येऊन, म्हणजे जिथे तुम्हाला प्रशिक्षणाची वानवा असेल किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षण प्रशिक्षक भेटत नसतील, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी खरं म्हणजे हे उत्तुंग यश मिळवलेलं आहे. मी खरंच त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना भविष्यासाठी खूप शुभेच्छा देतो.
सर, आपलं नाव आणि पद सांगा.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी मुक्ताईनगर, D Y S P Subhash Dhawale.
कनिष्ठ महाविद्यालयातील माजी खेळाडू व तसेच आज योगायोग असा आहे, दुग्ध शर्करा योगाला की मुक्ताईनगरचे डेप्युटी साहेब ढवळे साहेब अचानक आपल्या हॉटेल महारुद्र येथे व्हिजिट दिली असता हा एक छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आपल्या महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी खेळाडू व तसेच आता हल्ली नाहटा कॉलेजमध्ये शिकत असतात शिकत आहेत दोन खेळाडू आणि एक आपला रायसोनीमध्ये शिकत आहेत. अशा तिघं खेळाडूंनी महारा भारतातलं वरणगावचंच नाव नव्हे तर पूर्ण भारतामध्ये अखिल भारतीय विद्यापीठ स्पर्धेमध्ये मलखांब स्पर्धेमध्ये आपल्या या मातीतल्या म मराठमोळ खेळाचं नाव उत्तुंग अशी भरारी मारलेली आहे व याच्यामध्ये आपल्या पोरांनी द्वितीय क्रमांक प्राप्त करून रौप्य पदक प्राप्त करून आपल्या वरणगावच्या महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ माध्यमिक व्यायामशाळेत तसेच वरणगावचं नाव इतिहासात लिहिण्याजोगं एक प्राप्त करून दिलं आहे. अशा खेळाडूंचा मी त्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चेन्नई येथे झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धेत आमचा संघ कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ याने मनोऱ्या या स्पर्धा प्रकारामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. त्याबद्दल खूप आनंद आहे. आणि सर्वात धन्यवाद म्हणजे आमचे खेळाचे प्रशिक्षक, आम्हाला आमचे सर, त्यानंतर आम्हाला जे आमचे सिनियर खेळाडू आहेत त्यांनी जे प्रशिक्षण दिलं त्यांना खूप धन्यवाद. आणि त्यासोबतच आमचे संघातील सगळे खेळाडू ज्यांनी पूर्ण मेहनत घेतली, वर्षभर यांनी मेहनत केली, आज त्यांच्या मेहनतीला फळ मिळालेलं आहे. त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि त्या सगळ्यांचे मनपूर्वक विशेष धन्यवाद म्हणजे आमचे sir Shri Jayant Joshi sir, Ashish Chaudhari sir आणि नेमाडे सर आणि तसेच आमचे सिनियर गणेश गोदडे सर आणि सचिन चौधरी सर यांना विशेष आभार मानतो, कारण सुरुवातीपासून आम्ही लहान असतानाच त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि त्याच्यावरच आम्ही आज चालत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.